नमस्कार, Pujianagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujianagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. फसव्या घोषणा करून सरकार शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळ करत आहे, आमदार कैलास पाटील यांची टीका. सिबिल बघून पीक कर्ज देण्यास टाळले जाते, सरकार ठोस भूमिका घेत नाही.
की शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दरवेळेस सांगतात की पीक कर्जासाठी सिबिल बघितलं जाणार नाही, परंतु काल आणि आज दोन्ही तालुक्यात बैठक घेतल्यानंतर बँकर्सनी, बँकेच्या अधिकाऱ्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आम्हाला SLBC असेल किंवा आमच्या वरिष्ठ कार्यालयाकडनं सिबिल बघू नका, अशा कुठल्याही सूचना आम्हाला आलेल्या नाहीत.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यासाठी सिबिलची अट लावू नका असा स्पष्ट आदेश सरकारनं बँकेला दिले नसल्याने शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळत नाही. फसव्या घोषणा करून शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळत असल्याची टीका आमदार कैलास पाटील यांनी केली आहे. यावेळी आमदार कैलास पाटील म्हणाले की सरकारच्या घोषणांमुळे शेतकरी पीक कर्ज घेण्यासाठी बँकेत जातात, मात्र बँकेकडून सिबिलच्या कारणावरून शेतकऱ्यांना कर्ज देण्यास टाळले जाते. सिबिलची अट रद्द करण्याबाबत सरकारनं बँकेला स्पष्ट सूचना दिले नसल्यामुळे शेतकऱ्यांना कर्ज मिळत नसल्यामुळे आमदार कैलास पाटील यांनी सरकारच्या भूमिकेवर टीका केली आहे.
कालच्या आणि आजच्या बैठकीतून फक्त हे सिद्ध झालं की शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दरवेळेस सांगतात की पीक कर्जासाठी सिबिल बघितलं जाणार नाही, परंतु काल आणि आज दोन्ही तालुक्यात बैठक घेतल्यानंतर बँकर्सनी, बँकेच्या अधिकाऱ्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आम्हाला SLBC असेल किंवा आमच्या वरिष्ठ कार्यालयाकडनं सिबिल बघू नका, अशा कुठल्याही सूचना आम्हाला आलेल्या नाहीत. त्यामुळं आम्ही जी पूर्वीची पद्धत आहे, म्हणजे सिबिल बघूनच कर्ज द्यायचं, ही पद्धत चालू ठेवलेली आहे. त्यामुळे मला शासनाच्या प्रतिनिधींना असं एवढंच सांगायचं आहे की तुम्ही फक्त घोषणा करता आणि त्याची अंमलबजावणी करण्याची तुम्ही तसदी घेत नाही. त्यामुळं तुम्ही जरी घोषणा, तुमच्या घोषणेवर विश्वास ठेवून शेतकरी बँकेत जातो आणि त्यावेळेस त्याचं सिबिल बघून त्याला पीक कर्ज नाकारलं जातं, त्यावेळेस त्याला लक्षात येतं की ही फक्त घोषणा आहे. त्यामुळे कमीत कमी बाकीच्या घोषणासारखी ह्या तरी बाबतीत तुम्ही शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळू नका, शेतकऱ्यांची चेष्टा करू नका, ही मला माझी शासनाला विनंती आहे.
आता शेतकऱ्यांच्या काय अडचणी होत्या, बँकांना काय सूचना दिल्या?
यात बऱ्याच शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी मुख्यत्वे होती, सिबिलमुळे त्यांचं पीक कर्ज नाकारलं जाते, OTS मुळे, राईट ऑफ मुळे त्यांचं पीक कर्ज नाकारलं जाते. शासन फक्त सांगतंय की आम्ही सिबिल बघणार नाही किंवा बाकीच्या कुठल्या पीक कर्जाला अडचणी येणार नाही, परंतु शासनानं तसं काही कारवाई न केल्यामुळं पीक कर्ज मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत आणि त्या अडचणी आल्यामुळं नाईलाजानं शेतकऱ्यांना सावकाराच्या दारात जावं लागतं आणि सावकाराच्या दारात गेल्यामुळं आपल्या जिल्ह्यातल्या किंवा राज्यातल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या कमी होत नाही.